वसमत तालुक्यातील बळेगाव विरेगावचा संपर्क तुटला. वसमत तालुक्यातील बळेगाव विरेगावला जाणारा रस्त्यावर असलेला पूल अतिशय कमी उंचीचा असल्यामुळं या पुलावरनं पाणी वाहत आहे आणि यामुळंच बळेगाव विरेगावला जाणारा रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. ये जा करण्यासाठी पाण्यामुळे रस्ता नसल्यामुळे शाळकरी मुलांचे तसेच शेतकऱ्यांचे अतोनात हाल होताना दिसून येत आहेत. तसंच नदीला पूर आल्यामुळं आणि शेतात पाणी घुसल्यामुळं शेतीचं नुकसान झालंय. सोयाबीन हे पीक आता हातातून जातं की काय अशी चिंता शेतकऱ्यांना सतावू लागली आहे. प्रशासनानं लवकरात लवकर दखल घेऊन विरेगाव बळेगावला जाणारा रस्त्यावरचा पूल लवकरात लवकर दुरुस्त करून द्यावा अशी मागणी शेतकरी नागरिक करताना दिसून येत आहेत.
आज वसमत तालुक्यामध्ये पूर्ण तालुक्याभर पावसानं थैमान घातलेलं आहे. त्याच्यामध्ये फार अत्यंत नुकसान झालेलं आहे शेतीचं आणि घरादारामध्ये पाणी घुसलेलं आहे. प्रत्येक खेड्यामध्ये पावसानं थैमान माजलेलं आहे. आज आपण वसमत तालुक्यातील बळेगाव या ठिकाणी आहोत. तेथे पुलावरून पाणी जात आहे आणि गावाचा संपर्क तुटलेला आहे. काय म्हणतात शेतकरी, पाहूयात आपण.
आज दुपारी 12 वाजल्यापासून पुलावर पाणी चालू आहे, तरी सर्व शेतकरी तिकडे तिकडे अडकलेत आणि इकडे इकडे अडकलेत. ढोरा बाळाला चारा सुद्धा ढोराला मुलाबाळी तिकडे शाळेतले मुलं इकडे इकडे अडकलेत, शेतकरी तिकडे अडकलेत. ढोर सकाळपासून का उपाशी आहेत, कोणा दूध काढायचं राहिले, काय करायचं राहिले. तरी आम्ही सर्व गावकऱ्यांतर्फे विनंती करतो की हा पूल आम्हाला प्रशासनाने येऊन, प्रशासनाने याची दखल घेऊन तात्काळ एसीचा पूल करून देण्यात यावा, ही सर्व गावकऱ्यांची विनंती आहे. तर सर्व गावकऱ्यांची अडचण, प्रत्येक थोडासा जरी पाणी आलं तरी अडचण, संपर्क सर्व संपर्क तुटत आहेत. आज ढोर आज सकाळपासून उपाशी आहेत. प्रत्येक शेतकरी आज तिकडा तिकडे अडकले आणि इकडं आज गावात जाता येईना झाले. इकडे शेतकरी आज उपाशी, सकाळपासून उपाशी आहेत. त्याला आज जेवण सुद्धा भेटलेलं नाही, कारण या पाण्यामुळे त्याला इकडे जाता नाही, तिकडे शेतकऱ्याला इकडे येता नाही. तरी प्रशासन आमची कळकळीची विनंती आहे की हा पूल आम्हाला तात्काळ आणि ताबडतोब एसीचा करून देण्यात यावा. तसेच आज आम्ही गावाकडे जात असताना पंचनामे पत्रकार बंधू होते, शेतीचे नुकसान पंचनामे करण्यासाठी आम्ही गावाकडे जात होतो, तरी आम्हाला सुद्धा इथून आज पंचनामे करण्यासाठी तिकडे जाता येईना झाले. शेतीचं प्रचंड आणि भयानक नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही प्रशासन आम्ही कळतो, विमा कंपनी असं कळतो की तात्काळ येऊन तुम्ही इथं पंचनामे करा आणि शेतकऱ्यांना जेवढी होईल तेवढी लवकर मदत करण्याचा प्रयत्न करा. कारण शेतकऱ्याचा तोंड घशी आलेला घास आज या निसर्गाच्या अवकृपेने हिरावलेला आहे. तरी प्रशासनाला आमची कळकळीची विनंती की आणि विमा कंपनीला कळकळीची विनंती की तुम्ही तात्काळ येऊन इथं पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना होईल तेवढी लवकरात लवकर मदत देण्याचा प्रयत्न करावा. ही सर्व शेतकऱ्याची आणि गावकऱ्याची तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
पुलाबद्दल तुम्हाला याच्या आधी तुम्ही प्रश्न निवेदन वगैरे प्रशासनाला दिले का?
अशा निवेदन दिलेले आहेत, तरी होईल अशी अपेक्षा आहे, कारण आपले कर्तव्यदक्ष आमदार हे काम नक्कीच पूर्ण करतील ही आशा आम्हाला आहे.
NTV news मराठीसाठी नंदू परदेशी, वसमत, Hingoli.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, Hingoli, NTV news Marathi.